कालच पुण्यामध्ये निखिल वागळे विश्वंभर चौधरी असीम सरोदे म्हणजे ज्या असीम सरोदेनी अत्यंत उत्तमरित्या ह्यांचं जे काही एक बेबंदशाही चाललेली आहे सर्वोच्च न्यायालयाचे सगळे जे काही नियम आहेत त्यांनी जी काही आखून दिलेली चौकट आहे होती ती धाब्यावरती बसवून या लवादाने जो काही निर्णय दिला त्याचं वस्त्रहरण असीम सरोदेनी अत्यंत उत्तम पद्धतीने केलं त्या तिघांवरती काल जीवघेणा हल्ला केला अचानक हल्ला तो झालेला नव्हता भाजपच्या गुंडांनी त्यांना धमकी दिली होती पोलिसांनी ह्याना अडवून ठेवलं होतं जाताना त्यांच्या गाडीवरती हल्ला झाला तुम्ही सगळ्यांनी त्याचं चित्रीकरण केलं असेल नसेल दाखवलं असेल नसेल पण पोलिसांनी काही कारवाई केली नाही कालच आपल्या पोलीस महासंचालिका ज्या आहेत रश्मी शुक्लाजी त्यांनी एक पत्र लिहिलेलं आहे जनतेला उद्देशून मला नाही आठवत असं पत्र गेल्या काही वर्षांमध्ये अथवा गेल्या संपूर्ण कालखंडामध्ये महाराष्ट्राच्या पोलीस प्रमुखांनी जनतेला उद्देशून दिलं असेल त्याच्यामध्ये मला असं वाटतं की एक थोडीतरी माणुसकी जिवंतपणा या शुक्लाबाईंकडे आहे म्हणूनच त्यांना ते कळले की आता पोलिसांवरती जनतेचा विश्वास राहिलेला नाही ज्या पद्धतीने काल देवेंद्र फडणवीस बोलले मी त्यांना कलंक बोललो फडतूस बोललो आता माझ्याकडे शब्द नाहीये म्हणजे फडतूस कलंक हे फारच सौम्य शब्द झाले पण निर्घुण आणि असं वाटायला लागले की यांची मानसिक तपासणी करावी की काय आपल्या राज्याला एक मनोरुग्ण गृहमंत्री लाभलाय का अशीच कालची त्यांची प्रतिक्रिया होती अत्यंत संतापजनक होती साहजिकच आहे हे सगळे कायद्याचे धिंडवडे निघाल्यानंतर तो जो मंत्री असतो त्या मंत्र्याला जबाबदार धरलं जात आणि त्या मंत्र्याकडनं कारभार नीट होत नसेल तर मुख्य मुख्य एक मुख्यमंत्री आता मुख्यमंत्री म्हणजे तुम्हाला कल्पना आहे ते स्वतः गुंडाला पोचतात असं अशीच माहिती आहे त्यांनी त्यांना दूर करायला पाहिजे पण ह्यांच्यामध्ये कोणाकडेही एकमेकाकडे बोटं दाखवण्याची हिंमत नाही कारण प्रत्येकजण स्वतःचं झाकून तर ठेवतातच आहेत आणि दुसरीकडे वाकून बघण्याची सुद्धा तसदी घेत नाहीये पण फडणवीस जे बोलले की उद्या एखाद्या गाडीखाली कुत्रा आला कुत्र्याचं पिल्लू मला वाटतं त्यांनी श्वान शब्द वापरला श्वान म्हणजे नुसता श्वान म्हणजे संस्कृत शब्द वापरला म्हणजे सुसंस्कृत होत नाही संस्कृत शब्द वापरला म्हणजे अरे काय सुसंस्कृत आहे हा सुसंस्कृत नाही आहे हा निर्ढवलेला निर्भुण मनाचा अत्यंत निर्दयी मनाचा गृहमंत्री आहे तुम्ही गृहमंत्री म्हटल्यानंतर अगदी राज्यातल्या कुत्र्याच्या काय सर्व प्राण्यांच्या जीवाची जबाबदारी ही तुमचीच तुमच्याकडेच येते माणसांच्या जबाबदारीची तर वेगळीच बात आहे तर एक हत्या होत असताना तुम्ही त्यांची बरोबरी श्वानाबरोबर करता म्हणजे तुमच्या शेपट्या तुम्ही दिल्ली शोरासमोर हलवत हो ते, ते वेगळं तिकडे तुम्ही श्वान आहात का कुत्रे आहात का आणखीन दुसरा कोणतरी शेपूटवाला आहात हे लोकांनी आता तुम्हाला ओळखलेलं आहे आणि एकूणच गुंडगिरी काही करा खून खराब झाला तरी काही करू घाबरू नका आणि मला ती एक जाहिरात आठवली ती मेलडीची होती ना मेलडी खाओ खुद जान जाओ तसं आता आहे भाजप सब भूल जाओ है, साथ ही मोदी गॅरंटी आहे ही गुंडांसाठी मोदी गॅरंटी आहे दहशतवादी जे इकडे तिकडे आहेत त्यांच्यासाठी मोदी गॅरंटी आहे पण पोलिसांना मला एक हात जोडून नम्र विनंती करायची आहे मी स्वतः मुख्यमंत्री होतो आणि प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा पोलिसांवरती आरोप झाले तेव्हा मी खंबीरपणाने माझ्या महाराष्ट्र पोलिसांच्या मागे उभा राहिलो होतो याचं कारण पोलीस हे त्यांना जर का आपण मोकळा हात दिला त्यांचं काम करायला मोकळा हात दिला तर अप्रतिम काम करतात